आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी महिलेच्या निवडीची चर्चा. भारतीय जनता पक्षाचा पुढील राष्ट्रीय अध्यक्ष लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. येत्या काळात देशात बिहार, पश्चिम बंगाल, आसाम, केरळ आणि तामिळनाडू अशा महत्त्वाच्या राज्यांची निवडणूक होणार आहे. त्यामुळे अध्यक्षांची निवड लवकरच होऊ शकते असा कयास बांधला जात आहे. मुख्यमंत्री असो वा अध्यक्ष, मोदी शहा यांच्या मनात नेमके काय आहे याचा थांगपत्ता लागणेही महाकठीण आहे. मात्र यावेळी अशी चर्चा आहे की पक्षाकडून मोठा डाव खेळला जाणार आहे. भाजपच्या इतिहासात जे कधीच झाले नाही असा निर्णय मोदी शहा घेऊ शकतात, तो म्हणजे पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी महिला नेत्याची निवड होऊ शकते. भारतीय जनता पक्षाने दिल्लीत महिला मुख्यमंत्री म्हणून रेखा गुप्ता यांना विराजमान केले. त्यानंतर अध्यक्षपदीही महिलेची निवड करून देशात एक संदेश देण्याचा पक्षाचा प्रयत्न असू शकतो. यामध्ये आता दोन नावांची चर्चा होऊ लागली आहे. यामध्ये वनाथी श्रीनिवासन आणि डी पुरंदरेश्वरी यांची नावाची चर्चा सुरू झाली आहे. अभिजात मराठी उपक्रमासाठी विशेष तरतूद. महाराष्ट्रासाठी दोन हजार पंचवीस सव्वीस सालासाठीचा अर्थसंकल्प सादर करताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठी घोषणा करत दरवर्षी तीन ऑक्टोबर हा दिवस अभिजात मराठी भाषा सन्मान दिन म्हणून साजरा करण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे. तसेच तीन ते नऊ ऑक्टोबर दरम्यान अभिजात मराठी भाषा सप्ताह साजरा करण्यात येणार असल्याची घोषणाही त्यांनी केली आहे. यावेळी अजित पवार म्हणाले की केंद्रीय मंत्रिमंडळाच्या दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस साली झालेल्या बैठकीत अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल राज्यातील जनतेच्या आणि जगभरातील मराठी भाषिकांच्या वतीने मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानतो. यापुढे दरवर्षी तीन ऑक्टोबर हा दिवस अभिजात मराठी भाषा सन्मान दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. तसेच हा आठवडा मराठी भाषा सप्ताह म्हणून साजरा करण्यात येईल, असं अजित पवार म्हणाले.
रेल्वे फाटक बंद झाले, नागरिक कचाट्यात अडकले. नैऋत्य रेल्वेने जाहीर केल्यानुसार तानाजी गल्ली येथील रेल्वे गेट सोमवार दिनांक दहा मार्चपासून कायमस्वरूपी बंद करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने सोमवारी सकाळपासून कार्यवाही सुरू झाली आहे. तथापि रेल्वे खात्याच्या या निर्णयाला तीव्र विरोध होत असून सदर रेल्वे गेट बंद झाल्यास नेहमीच्या सुरळीत रहदारीसह विशेष करून शाळकरी मुलांच्या बाबतीत प्रतिकूल परिणाम होणार असल्यामुळे सदर रेल्वे गेट बंद केले जाऊ नये अशी जोरदार मागणी होत आहे. रेल्वे खात्याकडून शहरातील तानाजी गल्ली, भांदूर गल्ली, फुलबाग गल्लीला जोडले गेलेले रेल्वे गेट सोमवारपासून कायमस्वरूपी बंद करण्यात आले. तशा आशयाचा फलकही काही दिवसापूर्वी रेल्वे खात्याने रेल्वे गेटच्या ठिकाणी लावला आहे. मात्र रेल्वे गेट बंद झाल्यामुळे आता अधिक समस्या भेडसावणार आहे. गणाचारी गल्लीत समुदाय भवनासाठी निवेदन. बेळगाव शहरातील गणाचारी गल्ली येथील बकरी मंडईची जागा वादग्रस्त ठरण्याची चिन्हे दिसू लागली असून गेल्या कित्येक वर्षांपासून बकऱ्यांच्या बाजारासाठी राखीव असलेल्या या जागेत समुदाय भवनची उभारणी करावी या मागणीसाठी प्रभाग क्रमांक सात मधील गणाचारी गल्ली रहिवासी संघटनेतर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन सादर करण्यात आले. शहरातील गणाचारी गल्ली येथील बकरी मंडईच्या जागेत समुदाय भवन उभारण्यात यावे यासाठी हे निवेदन देण्यात आले. त्यातपूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. त्या ठिकाणचे अतिक्रमण हटवा, आम्हाला बदल हवा, महापालिकेची जागा वाचवा, समुदाय भवन झालेच पाहिजे, प्रभाग क्रमांक सात कडून जाहीर पाठिंबा अशा मागणीचे फलक धरून जोरदार निदर्शने करत निघालेला जमाव दिसून आला. तसेच हा मोर्चा साऱ्यांचे लक्ष वेधून घेत होता. भारत विकास परिषदेच्या वतीने आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा. भारत विकास परिषदेतर्फे आंतरराष्ट्रीय महिला दिन शनिवारी सायंकाळी जी जी सी सभागृहात उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त बेळगावमधील तीन कर्तबगार महिला माधुरी हेब्बाळकर, नाट्यकर्मी पद्मा कुलकर्णी, प्राचार्या निशा राजेंद्रन यांना विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. प्रारंभी अक्षता मोरे यांनी संपूर्ण वंदे मातरम प्रस्तुत केले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते भारतमाता व स्वामी विवेकानंदांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. परिषदेचे अध्यक्ष विनायक मोरे यांनी स्वागत व प्रास्ताविक भाषण केले. राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य पांडुरंग नायक यांनी भारत विकास परिषदेची ध्येय धोरणे स्पष्ट केली. प्रांत अध्यक्ष स्वाती घोडेकर यांनी सत्कार मूर्तींची ओळख करून दिली. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर माधुरी हेब्बाळकर, पद्मा कुलकर्णी व निशा राजेंद्रन यांनी कृतज्ञता व्यक्त करून आपली मनोगते व्यक्त केली. जक्कीन होंडा येथील तलाव कोरडा ठेवण्याची मागणी. अलीकडेच स्वच्छ केलेल्या इंद्रप्रस्थ नगरातील रामतीर्थ तलावात पुन्हा पाणी सोडून गवळी समाजाचे गैरसोय दूर करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. मात्र महिनोन महिने तलावातील घाण पाणी बाहेर काढले जात नसल्याने दुर्गंधी सुटण्यासह डासांचा प्रादुर्भाव वाढतो आहे. परिणामी स्थानिक रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळे तलावात पुन्हा पाणी सोडू नये या मागणीसाठी स्थानिक रहिवाशांनी रविवारी आपला विचार मांडले.
गणेशोत्सवानंतर मराठा मंदिराशेजारील जक्कीनोंड तलावाकडे मनपाचे पूर्णपणे दुर्लक्ष होते. तलावात साठून राहणाऱ्या घाण पाण्यामुळे परिसरात दुर्गंधी सुटते. त्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला असून या भागात अनेकांना साथीचे आजार जडले आहेत. या भागातील लोकांना आपल्या आरोग्याची चिंता भेडसावत आहे. महापालिकेकडून वेळोवेळी तक्रार करून तलावातील अस्वच्छ पाणी काढण्यात आलेले नाही. या समस्येची माहिती मिळाल्यानंतर आमदार अभय पाटील यांनी याबाबत पुढाकार घेऊन नगरसेवक नितीन जाधव यांना सूचना केली होती. तसेच सदर पाणी बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले आहेत. त्यामुळे या भागातील नागरिकांना दिलासा मिळाला आहे. महिला आघाडीच्या वतीने महिला दिन साजरा. महाराष्ट्र एकीकरण समिती महिला आघाडीच्या वतीने शनिवारी महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवलेल्या महिलांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. महिला आघाडीच्या अध्यक्षा रेणू किल्लेकर यांनी प्रास्ताविक केले. यावेळी सौ वैष्णवी मुळीक यांची कन्या भारतीय सैन्यात दाखल झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच माजी महापौर सरिता पाटील यांच्या कन्येने एम बी बी एसचे शिक्षण पूर्ण केल्याने त्यांचाही विशेष सन्मान करण्यात आला. याशिवाय ताराराणी सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याने सुधा भातकांडे यांचा सत्कार झाला. प्रिया कुडची यांनी सूत्रसंचालन केले. अर्चना कावळे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. मंजुश्री कोलेकर यांनी आभार प्रदर्शन केले. या कार्यक्रमात महिला आघाडीच्या सदस्य कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
याबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.